नमस्कार मैत्रिणींनो, सुप्रभात चॅनलमध्ये मी पुष्पा झरेकर तुमचं सहर्ष स्वागत करीत आहे. तर मी आज तुम्हाला ना खव्याचे गुलाबजाम बनवून दाखवणार आहे. तर हा बघा खवा, हा आहे ना मंचरमधला खवा आहे. मुलगा माझा तिकडे तो अवसरी कॉलेजला शिकायला होता ना, तर त्यासाठी तो कॉलेजवर गेलेला. तर तिथे त्याने मंचरवरून हा खवा आणलाय. महेश खवा केंद्र आहे तिथे. तिथे खवा खूप असं फ्रेश आणि छान मिळतो आणि तिथे पेढे पण खव्याचे खूप छान असतात, बासुंदी आणि परत आपलं पनीर वगैरे सगळं तिथे छान मिळतं. तर मी हा खवा फ्रेश आहे म्हणून म्हटलं चल आता ह्याचे आपण खव्याचे गुलाबजाम बनवूया. तर मी आज तुम्हाला काळा गुलाबजामुन आणि साधे गुलाबजामुन असे दोन प्रकार दाखवणार आहे. तर त्यासाठी मी हा अर्धा किलो 800 ग्रॅम खवा घेतलेला आहे आणि आपल्याला 200 ग्रॅम मैदा लागेल आणि 800 ग्रॅम आपल्याला साखर लागेल. जेवढा आपण खवा घेतो त्याच प्रमाणात आपल्याला साखरही घ्यायची आहे. तर आता आपण सुरुवातीला काय करूया, पाक बनवायला घेऊया. पाक बनवता बनवता नंतर मग आपण हे स्मॅश करूया चांगलं. तर आता हे बघा, मी साखर आहे ना कढईत टाकते आणि आपल्याला गॅस चालू करते आणि ह्याच बाउलमधून 2 बाउल पाणी टाकते. हे बघा, हे 2 बाउल आपल्याला पाकासाठी पाणी घ्यायचे. हे एक आणि हे 2. आपल्याला ह्याचा काय असं घट्ट असा पाक नाही बनवायचा, आपल्याला जास्त फक्त असा चिकट पाक पाहिजे. तर आता हे मी गॅस कमी करून पाक होईल तोपर्यंत आपण हे चांगलं मळून घ्यायचं. तर आपल्याला आधी सुरुवातीला आहे ना खवा आहे ना चांगला असा मळून घ्यायचा आहे. जसं आपण भाकरीचं पीठ कसं मळतो त्याप्रमाणे आपल्याला आता हा खवाचा चांगला मळायचा. तुम्ही जेवढा खवा व्यवस्थित चांगला मळाल ना तेवढे आपले गुलाबजामुन एकदम सॉफ्ट रसरशीत असे होणार. ते आपलं फक्त हे खवा मळण्यावर आहे आपले गुलाबजामुन कसे होतात तयार. असं चांगला मळून घ्यायचा, नंतर मग मी त्याच्यामध्ये मैदा टाकून मळणार. आधी खवाचा असं मळून घेते. हे बघा, हे बघा, आता मी असं मळलेलं आहे. तर आपल्याला आहे ना आता मैदा टाकायचा. तर आधी काय करूया आपण, सुरुवातीला अर्धाच मैदा टाकूया, सगळं नाही टाकायचा.
आणि आपल्याला पीठ जास्त घट्ट झालं तर अर्धा बस झाला, कारण की काय काय खव्यामध्ये कसं असतं, मैदा जास्त बसत नाही. तर जर हा मैदा पातळ वाटलं तर मी परत हा मैदा टाकणार. आणि मैद्याचं पण एक असं आहे, जर आपण कमी मैदा टाकला आणि गुलाबजामुन जर आपण तळायला गेलं तर ते तेलामध्ये विरघळतील, आणि जास्त मैदा टाकला तर ते कडक होतील. त्यामुळे आपल्याला आहे ना हे प्रमाणातच टाकायचं आणि तळताना पण आपण बघायचं थोडासा गोळा टाकून. मी ते नंतर दाखवते तुम्हाला. आता आपण आहे ना हे असं पहिलं मळून घेऊया. आता हे मी मळते तोपर्यंत मी हे शुगर सिरप बनवायला ठेवलं आहे आपला पाक. तर ह्याला ना थोडंसं हलवायला पाहिजे.
गुलाबजामुन, वा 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 वा.
ते जरा आहे ना थोडंसं असं हलव.
ओके.
मी हे पीठ मळते तोपर्यंत.
माझा डाएटचा प्लॅन चालू आहे आणि इकडे गुलाबजामचे बेत बनताय. आता काय डाएट विसरून जा.
डाएट आज विसर, उद्यापासून परत चालू कर. रोज
दररोज दररोज हेच असतं, दररोज हेच असतं. आज डाएटला सुट्टी, आज डाएटला सुट्टी. पण हे गुलाबजाम,
चपाती पण आहे ना टिफिनला देताना तो बोलतो, मम्मी माझं डाएट आहे, चपाती मला फक्त 2च द्या. आणि त्याच्या नकळत तिसरी चपाती मी देऊन टाकते. म्हणजे असं वाटतं चल कुठे कुठे जातो बाहेर तर भूक लागते ना आता, तर मग त्याला जबरदस्ती एक चपाती एक्स्ट्रा टाकते. आलो तरी म्हणतो, मम्मी तुला माहिती ना माझं डाएट आहे, तू का बरं एक्स्ट्रा देत असते. <laughs> आता हे गोड खरं तर ते मला बोललेलं, मम्मी आता गोड काहीच नको बनत जाऊ.
शुगर पूर्ण बंद केली आहे आमच्या घरामध्ये, चहामध्ये शुगर नाही आहे. पण हे बघा गुलाबजाम किती छान आहेत.
<laughs> हे बघा चांगलं असायला मळून घेते. उकळी 2 उकळीपर्यंत ठेव. याला पण शिकून ठेवायचंय.
शिकतोय शिकतोय.
<laughs>
आम्ही सगळे आता शिकून शिकून
एकदम हुशार होणार आहे.
हुशार होणार सगळे.
<laughs> आता ह्याला शिकवते आणि नेहाला पण शिकवते. आता सध्या ना तो बनवतोय आणि नेहा व्हिडिओ घेते, त्यामुळे दोघं पण आता कामाला आहेत. आता बघा आता कसं सॉफ्ट झालेलं आहे, तरी पण आपण आहे ना अजून त्याला चांगलं मळून घेऊया.
लवकरच
बघा माझी असं ही फॅमिली मला ना सगळ्या कामामध्ये अशी मदत करत असते. नेहा पण हॉस्पिटलमधून आली का ती पण संध्याकाळच्या स्वयंपाकाची सगळं तीच बघत असते. आदित्य पण ऑफिसमध्ये कधी लवकर आला तर त्याचा तो कामातच बिझी असतो म्हणायला, त्याला वेळ नसतो. पण नेहा आली संध्याकाळची, ती एक तर 2 दिवसानंतर येते, मग ती आल्याच्या नंतर ती पण थोडी मदत करते. स्नेहल असते काही सर्वजण म्हणजे असं. आणि भाजी आणायचं काम साहेबांचं असतं. काय आणून द्यायचं असेल तर मार्केटमधून सामान आणायचं, ते त्यांचं काम.
सगळ्यांची कामं फिक्स आहेत, कोणाचं काय काय काम आहे ते.
<laughs> फिक्स आहे. हां, सर्वजण असं करतात काम. अजून आपल्याला बघूया मैदा बसतोय का.
गोळा केल्याच्या नंतर आहे ना त्याला आपल्याला अशी चीर नाही दिसली पाहिजे, असा गोळा झाला पाहिजे. तर आपण आहे ना आधी ना गोळा करून त्याला तळून बघणार, जर विरघळला नाही आणि पाकात पण टाकून बघणार, जर नाही विरघळला तर ठीक आहे एवढा मैदा. आता मी हा अर्धाच घातलाय, अर्धा ठेवलाय. आणि जर विरघळला तर मग आपल्याला थोडासा मैदा अजून टाकायचा. आता तर आपलं हे तयार झालेलं आहे. आणि गुलाबजाम करताना पण आता बघ गोळा करताना पण आहे ना असा हातावर पूर्ण असा दाबायचा, चांगला दाबून आणि मग असा गोळा घ्यायचा करून, म्हणजे त्याला चीर नाही दिसली पाहिजे त्याची अजिबात, असा करून घ्यायचा. तर आता आपण बघूया आता आपला पाक झालाय का तयार. आदित्य होता उभा, कसं काम केलं बघूया त्याने, हलवत होता, अजून चिकट नाही झाला, जरा याला अजून शिजवून देते मी. अजून आपला पाणीचे चिकट नाही झाला, थोडंसं असा चिकटपणा आला पाहिजे त्याला, थोडा होऊन देते अजून. तोपर्यंत थोडंसं पीठ अजून मी मळते. हा आणि हा गुलाबजाम बनवताना एक आता आपण असं केला आणि असं प्रेस करून बघायचं. आता हा गोळा आपला केला आहे आणि असा प्रेस करून बघायचा, तर हा चिरला आहे, ह्याचा अर्थ आपलं पीठ अजून चांगलं मळलं गेलं नाही. म्हणजे असं केल्याच्या नंतर असं हे चिरलं नाही पाहिजे पीठ, त्यामुळे अजून आपण असं मळून घेऊया चांगलं, असं खूप असं मळायचं आणि नंतर मग गोळा करायचा आणि मग परत दाबून बघायचं. हे बघा आता नाही थोडंसं, म्हणून आधी आहे ना चांगलं पीठ मळून घ्या. तर आपलं थोडंसं राहिलं आहे मळायचं ते. हे बघा मैत्रिणींनो, आता आपलं पीठ आहे ना हे छान असं मळून झालेलं आहे. तर हा माझा इतका मैदा शिल्लक राहिला आहे, 200 ग्राम घेतलेला ना, त्याच्यातला हा एवढा मी ठेवला आहे, कारण की एवढा बसला माझ्या याच्यात, बस झाला एवढा मैदा. आता आपण गोळा करून घ्या. इकडं तेल तापायला ठेवलं आहे मी आणि एकदम कमी गॅस ठेवायचा, गॅसची फ्लेम एकदम कमी ठेवायची, जास्त ठेवायची नाही. आणि आपल्याला म्हणजे तळताना पण आहे ना त्याला असे जास्त करपवायचे नाही ना, मंद आचेवर तळायचे नाही. बघ गोळा असा करायचा, हे दोन्ही हातामध्ये आहे ना असं चांगलं प्रेस करायचं, आपल्याला पीठ आहे ना चांगलं असं प्रेस करायचं आणि मग तो असा गोळा तयार करायचा, म्हणजे त्याला आहे ना चीर पडत नाही, चांगली प्रेस करून घ्यायचं असा. तर असे आता आपण असे एवढे आकाराचे आता गोळे तयार करून घेऊया. हे बघा व्यवस्थित असं दाबून घ्यायचं, हे असा गोळा तयार करायचा आपला गोल. तर आपले गोळ पण चिरत नाही.
तर मी आता हे गोळे बनवते आणि टाकते, तुम्हाला दाखवते मी. तर आपण आता हे तेल आहे ना मी कमी आचेवर तापून घेतलेले आहे. तर आपल्याला सुरुवातीला आहे ना एक छोटासा गोळा टाकून बघायचा. आणि हे बघा, जास्त त्याला आहे ना असं मंद एकदम कमी गॅसवर थोडंसं असं एक एक दोन दोन असे बुडबुडे येतात का ते बघायचे आणि हलवायचे नाही. तर जर आपला हा विरघळला नाही ना तर समजायचे आता आपले हे झालेले व्यवस्थित. आधी आपण कुठलाही पदार्थ बनवताना थोडंसं चकली म्हणा, गुलाबजाम, दुसरं काही बनवताना ना पहिलं थोडंसं तुम्ही टाकून बघायचं तेलामध्ये, ते विरघळलं नाही पाहिजे. आता आपण बघितलं, आता हा विरघळला नाही, हा वर आलेला आहे. ह्याचा अर्थ आता आपला हा गुलाबजाम व्यवस्थित झालेला आहे. तर चला आता आपण आहे ना हे काढून घेऊया आणि आता तुम्हाला हे दुसरे मी दाखवते केले ते. हे बघा, कमी गॅसवर म्हणजे ठेवायचे, म्हणजे ते आतून व्यवस्थित शिजले जातात. आणि फास्ट गॅसवर काय होतं, वरून काळे पडतात आणि आतमध्ये कच्चेच राहतात. तर आता आपल्याला हलवायचे अजिबात नाही, ते आपोआप तेच वर येणार, हलवायचं नाही. आणि जर वाटलं आपल्याला तर आपण काय करायचं, स्पूननी ना फक्त तेल हलवायचं, असं फक्त तेल हलवायचं, गुलाबजामला धक्का नाही लावायचा. आता हे आपले थोडेसे झाल्याच्या नंतर आपण त्याला पलटी करायचं. हे बघा, थोडेसे फक्त असे बुडबुड येतात, एवढंच प्रमाण पाहिजे तेल तापवायचं. असं तेल फक्त तुम्ही हलवत राहा. तेल हलवल्यानंतर ॲटोमॅटिक ते गुलाबजाम पण असे हलले जातात. हे बघा, हे असे आहे ना आपले, एवढेच हलवायचे बस, जास्त हलवायचे नाही. हे बघा, असे आपले गुलाबजाम आपोआप वर येतात आणि मग त्यांना आता आपण असं हलवायचं, जास्त पण हलवायचं नाही, फक्त थोडं थोडंसं असं हलवायचं आणि बारीक गॅसवर शिजून द्यायचं. अजून थोडासा ब्राऊन कलर येईपर्यंत मी ठेवते. आणि आता ह्या पाकात आहे ना आपण वेलची पूड टाकून घेऊया. तर आपला पाक आहे ना हा कोमट झालेला आहे आणि आपल्याला जास्त गरम पण पाक नको आहे, जास्त थंड पण नको आहे, कोमट पाक पाहिजे. तर आता माझा हा पाक कोमट झालेला आहे, तर मी त्याच्यामध्ये आता ही वेलची पूड टाकते.
हे बघा, हे आपलं सिरप आता छान झालंय, जास्त घट्ट पण नाही, पातळ पण नाही. आणि आता आपलं हे झालं गुलाबजाम झाल्याच्या नंतर आपण हवं तर सगळे एकत्र काढून ठेवायचे, नंतर टाकूया. तर मी तुम्हाला थोडेसे ते गुलाबजाम टाकून दाखवते, पाकामध्ये टाकते, थोडेसे अजून ब्राऊन होऊन देते. हे बघा, आता आपले आहे ना हे गुलाबजाम तयार झालेले आहेत. आता आपण आहे ना हे एका डिशमध्ये काढून घेऊया. छान कलर पण चांगला गोल्डन कलर आला आहे, लाल असा ब्राऊन. तर आपण थोडेसे थंड झाल्याच्या नंतर टाकूया. तर पाक जर आपला थंड झाला असेल ना तर आपण थोडंसं कोमट करायचं त्याला. आता मी आधी काय करते, सर्व गुलाबजाम बनवून घेते, तळून घेते, नंतर सर्व एकत्र टाकते. तर माझा पाक थंड होणार आहे, मग मी कोमट करेल त्याला. आता आधी हे सुरुवातीला सगळे गुलाबजाम मी बनवून तळून घेते. तर आता आपण हे जे गुलाबजामचं मागाचं पीठ आहे ना माझं, त्याच्यामध्येच मी तुम्हाला ना काळा गुलाबजाम बनवून दाखवणार आहे. तर त्यासाठी आहे ना हे आपलं गुलाबजामचं पीठ आहे ते घेतलंय मी आहे तेच थोडंसं. त्याच्यामध्ये एक चमचा आहे ना, एकच चमचा थोडंसं पनीर टाकायचं. मी आधी थोडंसं टाकलंय, आता थोडंसं टाकते आणि चांगलं हे मिक्स करून घ्यायचं. हे एक जीव करून घेऊया चांगलं आणि मग आपण गुलाबजाम बनवून घेऊया. हे चांगलं व्यवस्थित मळून घ्यायचं. हे बघा, असं मळून घ्या, पूर्ण असं मिक्स झालं पाहिजे ते. हे बघ, ते दाखवून हे बघा, असं चांगलं आहे ना. ते थोडंसं जे पनीर टाकलं ना ते मिक्स करून घेऊया. हे आता आपल्याला काही लागत नाही, एक दोन चमचे फक्त घेतले एवढ्या पिठामध्ये मी. हे बघा, आता हे आपलं पीठ झालं हे मळून. तर आता आपण काय करायचं, हे मी काजू आणि बदामची हे पावडर करून घेतली, कूट करून घेतलाय काजू बदामचा. तर आपण आहे ना हा थोडासा खायचा कलर घेतलाय, हा थोडासा खायचा कलर घेतलाय. आता हे आपलं ह्याच्यामध्ये आपण हे मिक्स करून घेऊया. आपल्याला किती पाहिजे तेवढं घ्यायचं. आता त्याच्यामध्ये हे कलर मिक्स केल्याच्या नंतर हा आपला थोडासा याचा गोळा घ्यायचा आणि ह्याच्यामध्ये असा मिक्स करायचा. हा पण पूर्ण असं सगळा असा एक जीव हा करून घ्यायचा. हे आपल्याला काला गुलाबजामुन बनवतोय ना, त्यासाठी आपल्याला त्याच्यामध्ये भरण्यासाठी हे आपण तयार केलं आहे. म्हणजे कलरही छान येतो आणि खायला आतमध्ये ड्रायफ्रूटही छान लागतो. आता तसं आता आपण हे तयार केलं आहे बघा.
हे बघा, हे आपल्याला आहे ना थोडं थोडंसं असं त्याच्यामध्ये कसं भरायचं दाखवते मी. हे झालंय आता आपलं तयार. थोडंसं भरायचं, जास्त काय भरायचं नाही. मी इकडे हे गुलाबजामुन पण ठेवले तळायला. हे मंद गॅसवर करायचं असल्यामुळे ह्याला जरा वेळ लागतो. आणि अशी खोलगटच कढई घ्या, म्हणजे त्याच्यामध्ये व्यवस्थित तळलं जातं. पसरट कढईमध्ये तळलं जात नाही, असं खोलगट कढई घ्यायची. आता हे आपण एक गोळा घ्यायचा चांगला असा. माझा हाताचाच कलरला जरा लागतोय, साईडला ठेवते. हा बघा, असा गोळा घ्यायचा, असा गोळा करायचा आणि त्याची अशी वाटी तयार करायची. ही आहे ना अशी वाटी तयार करायची आपल्याला. आणि त्याच्यामध्ये हा थोडंसं भरायचं आणि हे बंद करायचं, बंद करायचं आणि असं रोल तयार करायचा आपल्याला. आपण हवं तर गोल पण करू शकतो किंवा असं लांबट पण करू शकतो. तर मी असे आता हे आपल्याला काला गुलाबजामुनसाठी हे असे बनवून घेते. हे बघा, असे सगळे आता बनवून घेते मी. आता हे मी जे गुलाबजामुन बनवलेत ते तुम्हाला कसे वाटले, माझी recipe तुम्हाला आवडली असेल तर सांगा. हे काळा गुलाबजामुन आणि आपले हे साधे गुलाबजामुन तर तुम्हाला कसे वाटले ते नक्की मला कमेंटमध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.